आपण मुलतानी मिट्टीचा विषय आहे, तो पहिल्यांदा लावला आयुष्यात. म्हणजे तुमची प्रॉपर पर्सनॅलिटी चेंज होणार या सलून मध्ये आल्यानंतर.
ये मेंस हेयर कट होता है, फीमेल का सब होता है hair cut, nanoplastia, keratin, Botox, smoothening, highlight colour, female का भी होता है.
Haircut, हाँ, smoothening वगैरह सब होता है, फीमेल का भी. नमस्कार, मी सचिन भोसले. आपण स्टार स्टुडिओ युनिसेक्स सलून मध्ये आलेलो आहे आणि आपण कटिंग आणि दाढीचं सलूनचा रिव्ह्यू देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आपण. एकदम छान सलून आहे आणि आपण मुलतानी मिट्टीचा विषय आहे, तो पहिल्यांदा लावला आयुष्यात. तर हे धुतल्यानंतर तुम्हाला मी चकाचक चेहरा दाखवतो एकदम मस्त मध्ये. आणि तुम्ही पण इकडे या आणि दाढी कटिंग युनिसेक्स सलून आहे म्हणल्यावर मुली, मुलं, जेंट्स, मेल, फिमेल सगळे येऊ शकता अं, व इतर. आणि इथं सलूनचा तुम्ही एकदा येऊन बघा, चांगली सुविधा आहे. बघू शकता, आता आपण मुलतानी मिट्टी काढलेली आहे आणि आता आपण शॅम्पू करतोय आणि एकदम चेहरा बघा कसा चकाचक झालेला आहे. आणि फायनल झालं तर तुम्ही त्यांना येऊन भेटू शकता. बरोबर नाही? एक एक शब्द.
स्टार स्टुडिओ युनिसेक्स सलून.
स्टार स्टुडिओ युनिसेक्स सलून लक्षात ठेवा. सचिन भोसले. आणि आता आपण मुलतानी मिट्टी लावली होती आणि तुम्ही बघू शकता की हेअरस्टाईल कशी झालेली आहे, चेहरा कसा एकदम चकाचक झालेला आहे. ही सगळी जी अं, कलाकारी आहे, आपले सलमान भाई यांनी केलेली आहे. तुम्ही हेअरस्टाईल बघा, केस बघा. मला पण वाटत नाही की माझेच अं, केस आहेत म्हणून हे. आणि हे जे अं, केलेले आहे ते सलमान भाईंनी अं, केलेले आहे. स्टार स्टुडिओ युनिसेक्स सलूनला तुम्ही सर्वांनी भेट द्यावी. आणि अं, आमचे नवीन शर्ट आमचे अमर भाऊ पाटोळे यांनी पाठवलेले आहे, तर तुम्ही सेटअप बघू शकता. आपलं इथलं एक नंबर सेटअप आहे इथं. आणि अं, केस वगैरे धुतले म्हणजे एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट. म्हणजे तुमची प्रॉपर पर्सनॅलिटी चेंज होणार या सलून मध्ये आल्यानंतर. आणि अं, बरेच प्रकार आहेत. सलमान भाई, क्या क्या करते अभी फिलहाल आप?
ये मेंस हेयर कट होता है, फीमेल का सब होता है hair cut, nanoplastia, keratin, Botox, smoothening, highlight colour, female का भी होता है.
Haircut, हाँ, smoothening वगैरह सब होता है, फीमेल का भी होता है. अच्छा चलो ठीक है, thank you Salman भाई, thank you.
धन्यवाद.